तर गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. बघता बघता एक वर्ष गेलं मैत्रिणींनो आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. तर आता आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे मोदक आज आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत. तर हे बघा, अगदी छान घरच्या साहित्यापासून नरम मुलायम तोंडात जाताच विरघळतील असे छान असे सॉफ्ट आपण मोदक इथे तयार केलेले आहेत. अगदीच छोटा व्हिडिओ आहे त्यामुळे पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान मोदकाच्या रेसिपी आणि थालीच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअरसुद्धा करा तुमच्या मित्रपरिवारांसोबत आणि कुटुंबासोबत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया छान छान मोदक बनविण्यास. तर एका पॅनमध्ये मी घेत आहे अर्धा लिटर दूध. हे दूध तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता, गाईचं म्हशीचं तुमच्याकडे जे काही येत असेल ते, किंवा मग पॉकेटचं दूधसुद्धा वापरू शकता. तर हे दूध आहे ना छान असं उकळवून घ्यायचं आहे आणि गॅस जवळून इकडे तिकडे जाऊ नका, नाहीतर आपलं दूध जाईल उतून. तर हाय फ्लेमवर हे उकळवून घ्यायचं. आता काय करायचं, दुधाला उकळी आली, दुधाला उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मी एका कपामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्ही हे दूध फाडण्यासाठी व्हिनेगरचा सुद्धा वापर करू शकता, पण प्रत्येकाकडे प्रत्येक वेळी व्हिनेगर उपलब्ध नसतो, त्यामुळे मी इथे लिंबूचा रस सुद्धा चा वापर करून कसं दूध फाडायचं ते सांगितलेलं आहे. तर एका कपामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं किंचितसं पाणी ॲड करायचं आहे बघा, आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता या स्टेजवर आहे ना गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर लिंबू आणि पाण्याचं मिश्रण यामध्ये टाकायचं.
तर हे बघा, आता तुम्ही बघू शकता की हळूहळू दूध फाटण्यास सुरुवात होईल. दूध हळूहळू फाटलं की मग त्याची मलाई आहे ना खूप छान अशी सॉफ्ट होते, कडक होत नाही. तर हे बघा, दूध आपलं फाटलेलं आहे. आता आपण 2 ते 3 मिनिटं थंड करण्याकरता ठेवूया. हे बघा, आपली छान इथे मलाई इथे तयार झालेली आहे. तर हे थंड झाल्यानंतर मी एका पातेल्यावरती चाळण ठेवलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे त्याच्यावरती ठेवलेला आहे एक कॉटनचा रुमाल. आता या कॉटनच्या रुमालवरती आपलं हे जे मिश्रण होतं मलाईचं ते यावरती टाकायचं आहे. आणि आपण दूध फाडल्यानंतर जे पाणी शिल्लक असतं ना, म्हणजे मलाई काढल्यानंतर जे पाणी शिल्लक असतं त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे त्याचे भरपूर प्रमाणात आपण स्वयंपाकामध्ये वापर करू शकतो. त्यामुळे ते पाणी अजिबात फेकू नका. हे पाणी जे आहे ना 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये खूप छान राहतं.
तर तुम्हाला स्वयंपाकामध्ये जर या पाण्याचा वापर नाही करायचा असेल ना तर तुम्हाला एक टिप्स सांगते की तुम्ही झाडांना सुद्धा हे पाणी देऊ शकता. झाडांची वाढ जी आहे ना खूप छान प्रकारे होईल. जर तुम्ही हे पाणी नियमित झाडांना दिलं ना तर झाडांची वाढ खूप छान प्रकारे होईल. तुम्ही हे करून बघा.
दुसरा एक उपाय
त्यानंतर तुम्हाला जे तुमच्या केसांमध्ये जर डॅन्ड्रफ झालं असेल ना तर तुम्ही केसांवरती सुद्धा हे म्हणजे हे पाणी या पाण्याने केस धुवायचे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवायचे. तर हे बघा, आता आपली मलाई मी एका कॉटनच्या रुमालमध्ये बांधून साईडला ठेवलेली आहे. अर्धा ते 1 तास ठेवायची. त्यानंतर मी इथे मिश्री आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर तुम्ही मिश्रीऐवजी साखरसुद्धा यामध्ये बारीक करून घेऊ शकता, त्याची पावडरसुद्धा वापरू शकता. थोडे ड्रायफ्रूट्स मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता, तुम्हाला जे आवडतात ते घ्या. तर हे बघा, आता हे जे आपली मलाई आहे ना ही यामधील पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता ही मलाई आपण एका प्लेटवर काढायची आहे. प्लेटवर काढल्यानंतर आपल्याला ही मलाई आहे ना हाताने थोडी स्मॅश करून घ्यायची आहे. तर हाताच्या तळव्याने अशा प्रकारे स्मॅश करायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर या मलाईमध्ये आपल्याला मैदा किंवा मग बेकिंग पावडर किंवा मग कॉर्नफ्लोअर असं काहीही टाकण्याची गरज नाही आहे. तर हे बघा, मी थोडं स्मॅश करून घेतलं. त्यानंतर मी इथे 2 छोटे चम्मच मिश्री पावडर टाकत आहे. जर तुम्ही जास्त गोड खात असाल ना तर तुम्ही जास्त पावडर इथे ॲड करा. तर मिश्री पावडर टाकल्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे पिंक कलरचा फूड कलर टाकत आहे. तर तुम्ही कोणताही फूड कलर इथे वापरू शकता किंवा मग नाही वापरला ना तरी चालेल. फूड कलर टाकल्यानंतर छान मिक्स करून घेतलं. किती छान इथे पिंक कलर आलेला आहे बघा आपला मिश्रणाला. आता माझ्याकडे अशा प्रकारे मोदकाचा साचा आहे, त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे मिश्रण त्यामध्ये छान असं दाबून भरायचं. त्यानंतर हे बघा, असा होल करायचा थोडासा एक, जेणेकरून आपण जे ड्रायफ्रूटचं पावडर करून ठेवलं होतं ना ते यामध्ये स्टफ होईल. तर ते आता आपण ड्रायफ्रूटचं पावडर याच्यामध्ये छान असं स्टफिंग करून घेऊया. तर बरेचसे मुलं ड्रायफ्रूटसुद्धा खात नाही, अशा प्रकारे आपण मोदकांमध्ये लपवून मुलांना ड्रायफ्रूटसुद्धा खिलवू शकतो. हे बघा, वरून त्यानंतर मी आणखी थोडं मिश्रण असं मोदकाच्या साच्यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा, आणि आता बघूया आपला मोदक कसा झालेला आहे. तर हे बघा, किती ब्युटीफुल आपला इथे पिंक कलरचा मोदक तयार झालेला आहे. तर I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. तुम्ही सुद्धा नक्की गणपती बाप्पासाठी असे छान छान मोदक तयार करून बघा आणि संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत टेक केअर, स्वस्थ राहा आणि ॲडव्हान्समध्ये तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तर रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.